नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे संभाव्य प्रश्न तुमच्या परीक्षेला येऊ शकतात असे प्रश्न आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे सामान्य विज्ञानाचे प्रश्न आहे आणि हे भरपूरदा रिपीट रिपीट परीक्षेमध्ये येतात असे प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न ॲनालिसिस करून आणलेले आहे, म्हणून हे सर्व प्रश्न व्यवस्थित बघा. चला पहिला प्रश्न बघूया. महानगरपालिका आयुक्तास केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार रिकामी जागा यांना असतो. काय म्हटलं आहे? महानगरपालिका आयुक्तास केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार रिकामी जागाला असतो. कोणाला असतो? महानगरपालिकेचे जे आयुक्ताचं पद असते, महानगरपालिकेमध्ये आयुक्ताचं पद असतं, तर त्या पदावरून दुसरीकडे ट्रान्सफर किंवा कुठे रिटर्न बोलवण्याचा अधिकार हा कोणाला असतो? तर तो असतो राज्य शासनाला. राज्य शासनाला महानगरपालिकेच्या आयुक्तास केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार असतो. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. तर बघा या प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे, औरंगाबाद शहर जे आहे त्या शहराला रिकामी जागा दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जातं. औरंगाबाद शहराला रिकामी जागा दरवाजाचे शहर म्हणून ओळखलं जातं. तर याचं योग्य आन्सर आहे 52 दरवाजाचे शहर. 52 दरवाजाचे शहर म्हणून ओळखलं जातं. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? मराठी भाषेमध्ये पहिलं साप्ताहिक म्हणजे साप्ताहिक मराठी भाषेतलं पहिलं मराठी भाषेतलं साप्ताहिक कोणी काढलेलं आहे? भरपूर IMP प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य आन्सर आहे बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीमधलं पहिलं साप्ताहिक काढलेलं आहे. लक्षात ठेवा, प्रश्न IMP आहे. पुढचा प्रश्न बघूया. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? रोजगार हमी जी योजना आहे त्याचे प्रवर्तक कोण आहे असं विचारलेलं आहे. त्याचं योग्य आन्सर आहे श्री वि स पांगे. श्री वि स पांगे हे रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? भारताचे, आपल्या भारत देशात जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्यानंतर आपल्या भारत देशाचे पहिले उपपंतप्रधान विचारला गेला आहे. पहिले उपपंतप्रधान, त्याचे योग्य आन्सर आहे सरदार पटेल. सरदार वल्लभभाई पटेल हे आपल्या भारताचे पहिले उपपंतप्रधान होते मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? आपल्या भारत देशामध्ये पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? कोणत्या राज्यात सर्वात पहिली महिला मुख्यमंत्री बनलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्याची सर्वात पहिली महिला मुख्यमंत्री बनली होती मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? याचं योग्य आन्सर आहे नारायण लोखंडे. हा प्रश्नसुद्धा भरपूरदा परीक्षेत आलेला आहे, IMP प्रश्न आहे हा. ठीक आहे, मुंबईमध्ये कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण लोखंडे यांनी मुंबई येथे कामगार संघाची स्थापना केली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया.
काय म्हटलं आहे बघा, ईमेल प्रणालीचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? ईमेल प्रणाली जी आहे त्याचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? तर याचं योग्य आन्सर आहे SMTP. SMTP या प्रणालीने त्याचे कार्य होत असते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. हिमालयाची सावली, काय म्हटलं आहे? हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिले आहे? हिमालयाची सावली हे जे कानेटकरने लिहिलेले नाटक आहे हे कोणाच्या जीवनावर लिहिलेले आहे असं म्हटलं आहे. तर याच्यामध्ये याचं योग्य आन्सर आहे महर्षी कर्वे. महर्षी कर्वेच्या जीवनावर आधारित हिमालयाची सावली हे नाटक लिहिलेलं आहे आणि ते कोणी लिहिलेलं आहे? कानेटकरांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. तापी नदीचा उगम कोठे झाला? तापी जी नदी आहे याचा उगम कुठे झाला आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मुलताईला झालेला आहे. तापी या नदीचा उगम मुलताई MP मध्ये येतं, हे मुलताई MP मध्ये मुलताई इथे झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. लेझरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? लेझरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे लिडार. काय म्हणतात? लिडार म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. राजीव गांधी खेलरत्न अवॉर्डचे नाव बदलून काय ठेवण्यात आलं? राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार आधी जो दिला जात होता त्या अवॉर्डचं, त्या खेलरत्न पुरस्काराचं नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? तर त्याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आधी त्याला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार म्हणून दिला जात होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? काय म्हटलं आहे? महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे नागपूर. नागपूरला महाराष्ट्रामध्ये पशु व मत्स्य विद्यापीठ आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? काय म्हटलं आहे? महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? तर याचं योग्य आन्सर आहे नाशिकला. नाशिकला महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. परिषदेची स्थापना खालीलपैकी कोणी केली म्हटलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे न्यायमूर्ती रानडे यांनी सामाजिक परिषदेची स्थापना केलेली आहे. IMP प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया. घरचा पुरोहित हे पुस्तक कोणाचे आहे? घरचा पुरोहित हे पुस्तक कोणाचे आहे? याचं योग्य आन्सर आहे भास्करराव जाधव. भास्करराव जाधव यांनी घरचा पुरोहित हे पुस्तक लिहिले आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? काय म्हटलं आहे? सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य आन्सर आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यात सालबर्डी गरम पाण्याचा झरा आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे का तोडली? काय म्हटलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली होती? तर त्याचं योग्य आन्सर आहे शाहिस्ते खान. शाहिस्ते खानाची बोटं तोडली होती. हा प्रश्न IMP आहे, हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. शाहिस्ते खानाची बोटं तोडली होती मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आले हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर याचं योग्य आन्सर आहे वली पर्वत. वली पर्वताचे वेगवेगळे प्रकार असतात, त्यामधला हिमालय हा वली पर्वताच्या प्रकारात येतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. मोनालिसा the last सपर या अजरामर चित्रकृतीसाठी कोण प्रसिद्ध आहेत? याचं योग्य आन्सर आहे Leonardo da Vinci. Leonardo da Vinci हे प्रसिद्ध आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. शिकानसेन ही रेल्वे प्रणाली, काय म्हटलं आहे? शिकानसेन ही रेल्वे प्रणाली कुठल्या देशातील आहे? तर याचं योग्य आन्सर आहे जपान. शिकानसेन ही रेल्वे प्रणाली जपान या देशाची आहे मित्रांनो. ठीक आहे. नाचरे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहे? नाचरे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? याचं योग्य आन्सर आहे गदी माडगुळकर. गदी माडगुळकर हे नाचरे मोरा या कवितेचे कवी आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच मित्रांनो. आजसाठी आपण हे जे काही प्रश्न बघितले आहे हे सर्व IMP प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न एक दोन वेळा व्हिडिओ पाहून रिपीट करा, जाऊन शक्य असेल तर लिहा. आणि हे प्रश्न यामधले काही प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेत दिसू शकतात. हे सर्व संभाव्य प्रश्न आपण घेत आहे. तर आजसाठी एवढंच. तुम्ही ज्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला जर प्रॅक्टिस टेस्ट हवे असेल, जो तुमचा पेपर होणार आहे त्याच पेपर पॅटर्नवर आधारित तशाच प्रकारचे 10 प्रॅक्टिस पेपर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला शिक्षा मंत्रा ॲपचे लिंक मिळेल. शिक्षा मंत्रा ॲप प्ले स्टोअरवर जाऊनसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तिथे तुम्हाला सर्व प्रॅक्टिस टेस्ट आणि 1000 प्लस IMP नोट्ससुद्धा शिक्षा मंत्रा ॲपवर वाचता येईल. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.